पलूसकरांसाठी खुशखबर! आनंद बझारमध्ये दिवाळी खरेदीचा धुमधडाका, ऑफर्सचा धमाका. दिवाळीचा सण तोंडावर असताना पलूस येथील आनंद बझारने ग्राहकांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवण्यासाठी खास ऑफर्सची घोषणा केली आहे. आली आली दिवाळी, करू आनंदाची खरेदी या घोषणेसह आनंद बझारने खास वस्तूंच्या खरेदीवर 5% पासून ते तब्बल 50%पर्यंत डिस्काउंट, मोठी सूट देणारी ऑफर न्यारी आणली आहे, अशी माहिती प्रोप्रायटर स्वप्नील अनिल कदम यांनी Palus News Express शी बोलताना दिली आहे. SBI बँकेसमोर असणाऱ्या पलूसच्या आनंद बझारमध्ये आपल्याला फक्त खरेदी विश्वासाची नाही, तर खरेदी आनंदाची अनुभवता येणार आहे. दिवाळीसाठी लागणारा स्वच्छ, निवडक आणि दर्जेदार किराणा माल, आकर्षक कॉस्मेटिक्स, होजेरी आणि विविध प्रकारचे फुटवेअर यासारखे सर्व साहित्य एकाच छताखाली उपलब्ध आहे. येथे ग्राहकांना योग्य दरात वस्तू मिळतात. सोबतच विनम्र सेवा आणि प्रत्येक खरेदीवर आकर्षक भेटवस्तू पक्की आहे. एवढंच नव्हे, तर सर्व कार्यक्रमांसाठी लागणाऱ्या वस्तू होलसेल दरात उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. प्रशस्त पार्किंगची सोय आणि भन्नाट ऑफर्समुळे पलूसकरांसाठी हे ठिकाण खरेदीचं केंद्र बनलं आहे. या दिवाळीत मोठी बचत करत आनंदाची खरेदी करण्यासाठी आजच भेट द्या.
आम्ही आनंद बझारमध्ये दिवाळीच्या खरेदीसाठी आलेलो आहोत आणि आज दिवाळीची खरेदीच नाही तर बऱ्याच वर्षापासून आम्ही या आनंद बझारमध्ये खरेदीसाठी येतो आहे. इथला जो माल असतो तो खूपच चांगला निवडक माल असतो आणि याशिवाय जी सेवा दिली जाते, स्टाफ आहे तो स्टाफ देखील खूप चांगला आहे. आणि आता ह्या दिवाळीच्या सीझनमध्ये या ठिकाणी जे काही ऑफर्स चालू आहेत त्याही खूप चांगल्या ऑफर्स आहेत. आणि याशिवाय फक्त दिवाळीचा मालच नाही तर वेगळ्या प्रकारचे भांडी असतील, शूज असतील किंवा सगळ्या प्रकारचे जे आपल्या घरासाठी जे लागणाऱ्या वस्तू आहेत त्या दैनंदिन जीवनासाठी त्या वस्तू खूप चांगल्या पद्धतीच्या, खूप चांगल्या क्वालिटीच्या आणि रिझनेबल रेटमध्ये मिळत आहेत. त्यामुळे आम्ही तर या दिवाळीच्या खरेदीसाठी इथे आलेलो आहोत आणि तुम्ही सर्वांनी देखील या दिवाळीच्या खरेदीचा इथे आनंद बझारमध्ये येऊन आनंद घ्यावा असं मी तुम्हाला सर्वांना विनंती करते.
आज मी दिवाळीच्या शॉपिंगसाठी आलेली आहे. लिस्ट बनवली, पण इथं आल्यास काय दिसलं की लगेच लक्षात येते की आपलं या लिस्टमध्ये राहिले. बाकी भरपूर सामान असतात, व्हरायटी पण भरपूर आहेत आणि छान वाटायला लागले, मस्त आहे आणि फ्रेश वाटते सगळं इथं शॉपिंग करायला आणि क्वालिटी आहे सामानाला. खूप दिवस राहतं पॅकिंग ह्याचं आणि छान राहतं. कधी म्हणजे स्वच्छता असते खूप, फ्रेश वाटते इथं, छान वाटते घ्यायला, खरेदी करायला. आनंद बझारमध्ये मी नेहमीच येत असते आणि दिवाळीनिमित्त इथं खूप वेगळ्या वेगळ्या ऑफर्स आहेत, सवलती इथे मस्त आहेत तिथे.
आम्ही नेहमीच या आनंद बाजारला येत असतो. इथे कायम रेट कायम सगळे व्यवस्थित असतात, रिझनेबल रेट असतात.
तर आता दिवाळी आली आहे, तर दिवाळीनिमित्त तर खूप साऱ्या ऑफर आहेत. आम्हाला पण ऑफर भेटल्या सगळ्या. खूप क्लीन आहे एकदम. ह्यांची सर्व्हिस पण खूप चांगली आहे. इथले क्लायंट्स पण येणारे पण छान आहेत. इथलं रेटिंग वगैरे पण छान आहे.
आनंद बाजारमध्ये आम्ही नेहमीच येत असतो. सुरू झाल्यापासून आम्ही इथूनच घेतो. इथली मालाची क्वालिटी एक नंबर आहे. ऑफरही असतात, रेट पण व्यवस्थित असतात. दिवाळीचे सगळा किराणा सगळा इथूनच घेऊन जाणार. चांगले वाटतात, ऑफर्स चांगले वाटतात इथले, म्हणून तर येतो ना इथं.
आली आली दिवाळी, करू आनंदाची खरेदी. आनंद बाजारने आणली ऑफर न्यारी. 5% ते 50% पर्यंत डिस्काउंट भारी. आनंद बाजारमध्ये दिवाळी खरेदी नक्की, सोबत आकर्षक भेटवस्तू पक्की. योग्य दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, SBI बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number 9579879339.